नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज टोमॅटोपासून आपण मस्त अशी झटपट रेसिपी बनवणार आहोत, अतिशय स्वादिष्ट तयार होते. तर त्यासाठी मी पाच टोमॅटो घेतले. टोमॅटो अगदी पिकलेले घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ असे हे धुवूनसुद्धा घ्यायचे आहेत. टोमॅटो अगोदरच आपल्याला कट करायच्या आधी धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातील पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. कट करताना खूप जास्त बारीक नाही, तर फक्त आपण दोन दोन फोडी अशा टोमॅटोच्या करणार आहोत. तर सर्व टोमॅटो आपण याच पद्धतीने अगदी दोन दोन फोडीमध्येच कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला टोमॅटो चटणी बनवायची आहे. त्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे आणि असा पसरट पॅन घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपण पसरवून घ्यायचं आहे पॅनमध्ये आणि त्यानंतर जे आपण कट करून ठेवलेले टोमॅटो आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने सर्व टोमॅटो ठेवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला छान असे हे परतवून घ्यायचे आहेत. छान परतण्यासाठी, मऊ होण्यासाठी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि झाकण काढून आपल्याला मध्यंतरी ही चेकसुद्धा करायचे आहेत, म्हणजे पलटवून घ्यायचं आहे. आता साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेऊयात. तर छान असे हे परतले जातात खालच्या बाजूने. आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहेत. पलटून पलटून आपल्याला हे मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी हे टोमॅटो सर्व आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व पलटी करून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि थोड्या वेळाने पुन्हा आपण दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. पुन्हा जी साईडची बाजू असते ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे सर्व बाजूने टोमॅटो मऊ व्हायला पाहिजेत, छान असे परतले जायला पाहिजेत, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती सुद्धा खूप छान येते. आणि त्यासाठी आपण हे सर्व बाजूने आपल्याला अशा पद्धतीने ते चमच्याच्या साहाय्याने पलटवून घ्यायचे आहेत. तर आणखी मी हे सर्व पलटवून घेतलेले आहेत आणि पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवलं आहे दोन मिनिटांसाठी. त्यानंतर आता आपण आणखी झाकण काढून घेतलेलं आहे. आता थोडेसे आपण सात आठ पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत, म्हणजे छान लसूणसुद्धा परतला जातो. आता याच्यावरती मी थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं होतं आणि ते व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलं. पुन्हा आणखी आपण याच्यावर थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आपल्याला बेतानच घालायचे आहे आणि हे छान असं हलवून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो जे आहेत ते छान असे शिजतात. अगोदर मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु मी शेवटी मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो जे आहेत ते मऊ आता शिजलेले आहेत. मऊ शिजल्याच्या नंतर आपल्याला याचं मॅशर घ्यायचं आहे आणि त्या मॅशरने आपल्याला हे टोमॅटो आहेत ते अगदी मऊ असे मॅश करून घ्यायचे आहेत. खूप जास्त अगदीच मऊ असं पावभाजीसारखे नाही, परंतु थोडेसे आपल्याला हे मॅश करूनच घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता हे सर्व मी मॅश करून घेतलेले आहेत. अगदी थोडे थोडे तुकडे जरी राहिले तरी ते खाताना जे आहेत ते छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे मॅश करून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा याच्यामध्ये छान असा मॅश होतो, थोडासा शिजल्यामुळे छान असा सर्व एकजीव झालेला आहे. आता आपण हे हलवून घेऊया. आता ही टोमॅटोची चटणी जी आहे ती आणखी टेस्टी होण्यासाठी, छान चव येण्यासाठी आपल्याला एक तडका बनवायचा आहे आणि तो तडका आपण ह्या टोमॅटोच्या चटणीवरती घालणार आहोत. तर त्यासाठी आपण एक पॅन घेतलेला आहे आणि हे तडका पॅन गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी घालायची, एक चमचा मोहरी थोडीशी जास्त घालायची, चव जी आहे ती आणखी छान येते. जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घालायची एक चमचा, म्हणजे टोमॅटोची जी आंबट चव असते बॅलन्स होण्यासाठी आपण साखरसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही टोमॅटोचे स्थान त्याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्यासुद्धा घालू शकता, परंतु मी लाल तिखट घातलेला आहे. आणि हा मस्त असा तयार झालेला आपला जो तडका आहे तो आपल्याला या टोमॅटोच्या चटणीवरती घालायचा आहे. या पद्धतीने बनवलेली चटणी जी आहे ती खायला खूप छान लागते, अप्रतिम अशी लागते. तर नितीन गडकरीजी यांनी ही चटणी त्यांच्या स्टाईलने आपण ही बनवलेली आहे. अगदी खूप छान होते, अगदी मस्त, थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर या पद्धतीने एकदा चटणी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर ही चटणी आपण मस्त अशी त्याला तडकासुद्धा दिलेला आहे, त्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान लागते. आता आणखी आपण ही थोडीशी अगदी उकळी येईपर्यंतही शिजवून घेणार आहोत. खूप जास्त आता आपल्याला शिजवायची गरज नाही. तडका घातला तर नाही शिजवली तरी चालेल, परंतु मी थोडेसं याच्या फक्त एक याला उकळी काढून घेणार आहे. तर पाहू शकता थोडीशी आपल्याला उकळताना दिसत आहे. तर यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची, म्हणजे अगदी टेस्टी लागते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. तर कोथिंबीरही आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर मस्त अशी आपली टेस्टी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. ही आपण पराठ्यासोबत खाऊ शकतो किंवा चपातीसोबत, भातासोबत कशीही खाल्ले तरी खूप छान लागते, अप्रतिम लागते. तर मस्त अशी आपली ही टोमॅटोची चटणी वेगळ्या पद्धतीने तयार झालेली आहे. खायला हे खूप छान अप्रतिमच लागते. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकता थोडीशी पातळसर, थोडीशी दाटसर अशी अगदी पूर्ण आपण एकसारखीसुद्धा बारीक केलेली नाही. तर ही मस्त अशी चवीला अप्रतिम लागणारी चटणी आहे. तुम्ही एकदा घरी नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.